नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. मी आज टमाट्याचं वरण बनवणार आहे. त्यासाठी बघा दोन टमाटे घेतलेले आहेत, धुतलेले आहेत टमाट्याला. आता इथं कढई ठेवलेली आहे वर तपायला आणि याच्यामध्ये टाकून देते टमाटे. याला चांगलं भाजून घेते. तेल टाकून भाजायचं. हे बघा तेल टाकलेलं आहे. आता याला खालीवर करून भाजून घेते. आपल्याला तोडून टाकायचं आहे, असं तोडायचं. त्याला झाकून घेते थोडं. आता टमाटे बघू झालेले आहेत आपले टमाटे, बघा नरम झालेले आहेत, बघू शकता. आता थंड झाले त्याची साल काढून घेते मी. आता गॅस बंद करून टाकलेला आहे, थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. भाजीसाठी दोन मी एक कांदे घेतलेले आहेत आणि भाजलेले आहे कांद्याला. इकडे बघू शकते. इथे एक लसणाच्या पाकळ्या घेतल्या सात आठ आणि अद्रक घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, हे डाळवा खोबरा घेतलेला आहे. एवढं साहित्य लागणार आहे. आता टमाट्याची साल काढून घेते मी. बघा टमाट्याची साल काढून घेते. बघा पटकन नरम झाले की पटकन निघतात टमाट्याची साल. गरम आहेत ना, थोडे पोळायलेत, बघू शकते. हे बघा असे पटकन निघतात. आता मिक्सरमध्ये टाकते, मला काढून घेते. हे बघा मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. पहिलं कोथिंबीर टाकले, आता एक दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकते. याचं बुडाचं पण काढून घेते. हे बघा बूड काढलेला आहे आपण. गरम आहे कांदा, पोळायला. थंड झाले की याचं काढते. कांदा साफ करून घेतलेला आहे, टाकून घेत आहे. हे बघा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता तडका मारून घेते भाजीला मी. हे बघा भाकरी झालेल्या आहेत आपल्या, बघू शकता. हे बघा भाकरी झालेल्या आहेत, चपात्या करायच्या आहेत, नंतर करते चपात्या. अगोदर भाजीला गॅस चालू केलेला आहे, बघू शकता. हे बघा वर कढई आहे, त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल उरलेलं आहे, फोडणी मारणार आहे. तपते कढई कट करून घ्यायले थोडंसं फोडणीसाठी आपल्याला. तेल टाकते. थोडं जास्तीचं तेल टाकलेलं आहे मी आज, कारण भाजीला कलर येण्यासाठी. आता टिक्क्या टाकून घेते. टिक्क्या कडकडल्या की जिरे टाकायचे. जिरे टाकून घेते.
लसूण आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेते. हे बघा, कांदा लाल झाला की मिरची पावडर टाकते. हे बघा, हे मसाला टाकून घेते. आता आपला कांदा लाल झालेलाच आहे. याला छान तेल सुटकेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ग्रेव्ही भाज्या करायच्या म्हणजे की अगोदर मसाला मसाल्याला व्यवस्थित भाजून घ्यावं लागते, तरच आपली फोडणी बसते, खायला पण चविष्ट लागेल. टमाट्याचं वरण खूप छान लागते, वरण भात पोळी. फुलच होता, मी पाच मिनटं झाकून ठेवले होते. बघूत कसं झाले. हे बघा, आपला मसाला शिजतच आलेला आहे, आता घट्ट झालेला आहे. बघू शकता बघा, आणखी एक दोन मिनटं शिजवून घेते. हे बघा, आपला मसाला झालेला आहे रेडी. आता याच्यामध्ये मी मिरची टाकणार आहे. मिरची पावडर आपली एक दीड चमचा टाकलेला आहे. धने पावडर आहे, हळद आहे अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला दोन चमच टाकलेला आहे. आता मी खालून घेते, एक दोन मिनिटात खालून घेते, जोपर्यंत आपली मिरची भाजते तोपर्यंत. हे बघा, पाणी टाकते मी. भाजीला उकळी आलेली आहे. आता नमक टाकते चवीनुसार, खोबरा पण टाकून घेते, कोथिंबीर टाकते, शेंगदाण्याची कूट टाकते, दीड चमच टाकलेली आहे.
हे बघा, आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. मस्त झालेली आहे बघा, रंगसुद्धा आलेला आहे. जास्ती त्याचं तेल वगैरे काहीच नाही आहे. बघू शकता हे बघा, तेल मी कमीच वापरते भाज्याला. हे मस्त रंग आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे बघा कसा कलर आलेला आहे भाजीला. मस्त झालेली आहे आपली भाजी, खाण्यासाठी रेडी आहे. हे बघा, मी टमाट्याचं वरण केलेलं आहे आज, एकदम मस्त झालेलं आहे. वरण भात खूप छान लागतो, वरण भातसोबत नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे बघा मस्त रंग सुटलेला आहे आपल्या भाजीचा. टमाट्याचं वरण आहे, बघू शकता हे बघा, खाण्यासाठी रेडी आहे.